नमस्कार फ्रेंड, मी आहे दीपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त बैदाकडी बनवू बनवणार आहोत. बैदाकडी म्हणू शकता, बैदाची अंड्याची भाजी पण म्हणू शकता. आणि मस्त झणझणीत मसाला, काळ्या मसाल्यातला आपण अंड्याची रेसिपी बनवत आहोत. मधामध्ये स्किप न करता पूर्ण रेसिपी बघूया. चला वेळ न घालवता आपली रेसिपीला सुरुवात करूया. आपण अगोदर अंडे उकडायला टाकूया, नंतर मसाल्याची तयारी करून घेऊया. कारण की अगोदर अंडे उकड उकडेपर्यंत आपण मसाला भाजून घेऊया व्यवस्थित. चला आता मी दोन गिलास पाणी टाकते त्याच्यामध्ये. तुम्हाला किती अंडे बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त हे सांगायची काही गरजच नाही, माहिती आहे. चला आता आपण मसाला भाजून घ्यायला सुरुवात करूया. आता ना आपण मसाला भाजून घेऊया. मी दोन मोठे कांदे घेतले, ते पण आपण मोठे साईजचे कट करून घेऊया. आणि भाजीला आहे ना आपल्याला कांदा जास्त यूज करायचा आहे, भाजीला टेस्ट भारी येते कांदा जास्त टाकल्याच्या नंतर. आणि आपण मस्त मसाला अंडा बनवत आहोत. आता मोठे मोठे स्लाईसचे कट करून घेऊया आपण कांदे. मटनची भाजी करायची असली या आपल्याला अंड्याची, तर तुम्ही कांदा यूज जरा जास्त करायचा, कारण हा कांद्यानं टेस्ट भारी येते, तुम्हाला जास्त क्वांटिटी. आणि तुमची तुम्हाला किती बनवायची त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता बरं का. पण जास्त भाजी बनवायची असली तर कांदा जरा थोडा जास्त घ्यायचा आहे. आणि टोमॅटो पण यूज करू शकता. माझ्याकडचे टोमॅ टोमॅटो संपलेले आहे, त्याच्याकरता मी टोमॅटो टाकत नाही आहे. टोमॅटो पण टाकू शकता. आता चला आपला कांदा पण कट झालेला आहे, आपण आता मसाला भाजून घेऊया. आता ना मी या तव्यावरती भाकरी केलेल्या आहे बरं का. परत बोलसान तवा घाण झाला म्हणून, घाण नाही, तवा स्वच्छच आहे, पण मी भाकऱ्या बनवल्या. म्हटलं चला त्याच तव्यावरती आपण मसाला भाजून घेऊया. परत परत घासा हे पगडे करूच नाही, त्याच्याकरता ना मी त्याच तव्यावरती भाजून घेतलेला आहे. तर मस्त तेल टाकून आपल्याला खरपूस आपला कांदा भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत कांदा भाजेपर्यंत म्हटलं लसूण पण सोलून घेऊया. आता मी तो काही तुम्हाला दावत बसत नाही आहे, तोपर्यंत लसूण पण सोलून घेते. आणि आपला कांदा पण मस्त व्यवस्थित भाजून निघतोय. आणि साईडला अंडे पण उकडत आहे. तुम्हाला मी बोललेलीच की अंडे पण उकडायला टाकलेले आहे म्हणून. अंडे उकडेपर्यंत आपला मसाला पण मस्त व्यवस्थित भाजून होतोय. आता थोडं तेल टाकूया त्याच्यामध्ये. तेल टाकून मस्त आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित आपला भाजून झालाय. आता आता आपल्याला खोबरं पण भाजायचं आहे त्याच्यामध्येच. थोडं खोबरं घेतलंय मी भाजायला.
कारण की भाजी थोडीच असल्यामुळे थोडं थोडंच घ्यायला लागले. तुम्ही तुमच्यानुसार घ्या बरं का. खोबरं पण भाजून घेऊ व्यवस्थित. थोडं तेल टाकते खोबऱ्यावरती, लगेच खमंग भाजून जाते. आणि खोबऱ्याबरोबर थोडा लसूण सोलला होता मी, थोडा लसूण आणि दोन आल्याचे तुकडे त्याच्यामध्ये, ते पण आपल्याला व्यवस्थित परतून घेऊया. वास येत नाही, ते पण व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे. गॅस स्लो केलेला आहे मी, म्हणजे ऑलरेडीच तवा भरपूर तपलेला आहे. स्लो ते मीडियम गॅसवरती आपल्याला मस्त भाजून घ्यायचं आहे. आपलं खोबरं पण व्यवस्थित भाजले. आता खमंग मसाला पहिली गोष्ट व्यवस्थित भाजला ना भाजी चवदार लागते. त्याकरता भाजी मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. खडा मसाला टाकलेला आहे मी, दोन लवंगा, दोन मिरे आणि चक्री फुलची एक पातं टाकलेलं आहे तोडून मी. मी जास्त खडा मसाला यूज करत नाही आहे, पण थोडा टाकते टेस्ट येण्यासाठी. थोडं धनी टाकले, थोडं साईडला करते हे, म्हणजे धनी व्यवस्थित आपल्याला भाजायला पाहिजे. आणि थोडं दगडी फूल टाकते. आता द मसाला पण व्यवस्थित आपल्याला दगडी फूल पण धनी पण भाजून घ्यायचे. तुम्हाला जर खडा मसाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण खडा मसाल्यानं टेस्ट भारी येते भाजीला आणि थोडी चरचर होते, पण आम्ही जरा चरचरच खातो म्हणून मी जास्त नाही, थोडा खडा मसाला त्याच्यामध्ये यूज करत असते, जास्त प्रमाणामध्ये नाही करत मी. आणि हे मटण, मच्छी आणि हे अंडे वगैरे काही आणलं तर मी त्याच्यामध्ये यूज करत असते. आता आपले पूर्ण मसाला मिक्स करून घेऊया, व्यवस्थित भाजून घेऊया. आता मसाला व्यवस्थित आपला भाजतच आलाय, पण थोडं मी तेल टाकलंय म्हणून म्हटलं थोडा परत चांगलं परतून घेऊया व्यवस्थित. एक चम्मच जिरे टाकून घेऊया, ते पण आपल्याला भाजून घ्यायचे. जिरे लगे लगे भाजतेत म्हणून सर्वात शेवटी टाकलेत मी, अगोदर नाही टाकले. पूर्ण मसाला आपला आता खमंग भाजत आलेला आहे आणि थंड झाल्याच्या नंतर मिक्सरमधून काढायचा आहे. थोडी कोथिंबीर टाकते त्याच्यामध्ये, दोन मिनटं भाजून घेऊया. जिरे टाकलेत ना आपण, जिरे व्यवस्थित भाजून झाले पाहिजे, मग नंतर मग आपण मसाला काढून घेऊया. मसाला आपला भाजून झालेला आहे. थोडी मी चण्याची डाळ त्याच्यासाठी वापरत आहे, कारण की भाजीची भाजी थोडी घट्ट बनवायची म्हणून मी थोडी त्याच्यामध्ये चण्याची डाळ यूज केलेली आहे. तेल टाकून मस्त आपल्याला परतून घ्यायची आहे चण्याची डाळ.
चव भारी लागते, पण जास्त यूज करायची नाही, थोड्या प्रमाणामध्ये करायची. आणि पहिली गोष्ट, तुम्ही किती भाजी बनवता त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मला थोडी घट्ट बनवायची. आणि तुमच्याकडे चण्याची डाळ नसेल तर तुम्ही डाळवा पण यूज करू शकता. डाळवा म्हणजे फुटाण्याची डाळ, ती पण यूज करू शकता. आणि आसन चण्याची डाळ तर मस्त खरपूस भाजून घ्यायची, थोडं तेल टाकून थोडा लालसर होऊ द्यायची. आणि यानं पण भाजीला टेस्ट भारी येते आणि थोडी आपली घट्ट भाजी होते, त्याच्यासाठी हे यूज करायचं आहे. आता बघू शकता, आता मस्त आपली भाज डाळ आहे ना दळून भाजून झालेली आहे. आता काढून घेते मी लगेच. आणि मसाला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. आणि मसाला थंड झाल्याच्या नंतर आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. थोडं दोन मिनटं मी थंड करण्यासाठी ठेवत. आणि बघू शकता आपले अंडे पण व्यवस्थित उकडून झालेले आहे. साईडला मसाला भाजेपर्यंत अंडे पण उकडून घेतलेत. आता अंडे पण साईडला काढून घेऊया, त्याचे टकरं वगैरे सोलून घ्यायचे. त्यांना भाजीचे तोपर्यंत आपला मसाला पण थंडा होतोय. मग मिक्सरमधून पाणी घालून मस्त त्याची बारीक पेस्ट तयार करून घेऊया आपण. गॅसवरती कढई ठेवली, आता कढईमध्ये तेल टाकते दोन चम्मच. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता बरं का. मस्त आता तेल गरम करून घेऊया. तोपर्यंत हे जे अंडे सोलून घेतलेत ना त्याला कट मारून घेते मी. आता कट कसे मारायचे मी ते तुम्हाला दावते. असे कट मारून घ्यायचे आणि फ्राय करताना आहे ना मसाला त्याच्यामध्ये लागतो म्हणून असे कट मारून घेतले. सर्व सगळ्या अंड्याला असे कट मारून घेते, टायमाची बचत. मस्त आता पूर्ण अंड्याला कट मारून घेतलाय. तोपर्यंत आपलं तेल पण व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये मसाला टाकते. लाल तिखट टाकलंय आणि अंबारी मसाला, हळद आणि हे महाराजा मसाला टाकलाय. मसाले मस्त तळून घ्यायचे. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही टाकू शकता, मसाल्याचं काही नाही. आणि त्याच्यामध्ये थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करते. फास्ट थोडा स्लो झाला, गॅस थोडा स्लो झाला, थोडा फास्ट करते. म्हटलं तेल जरा गरम झालं होतं, म्हटलं मसाला कर पण, म्हणून मी स्लो गॅस केला होता. आता काय करायचे, तर जे आपलं हे मसाला काढला आहे ना आपण मिक्सरमधून, ते त्याच्यामध्ये टाकायचा आहे. मसाला मस्त पाणी घालून त्याची बारीक पेस्ट तयार केली मी. ते पण व्यवस्थित आता फ्राय करून घेऊया तेल सुटेपर्यंत. त्याच्यामध्ये मीठ टाकते थोडं चवीप्रमाणे, म्हणजे भाजीत टाकायची काही गरज नाही, चवीप्रमाणेच टाकलेलं आहे मी, थोडं नाही, जेवढं आपल्याला भाजीला लागते तेवढं मी मसाल्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. मस्त आता मसाला आपला परतून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित, तेल सुटेपर्यंत परतून घेऊया आपण. मसाला आपला परतून झालाय, बघू शकता साईडनं त्यानं तेल सोडलेलं आहे, व्यवस्थित परतून घेतलाय मसाला. आता आपले जे अंडे आपण कट मारले ते त्या मसाल्यामध्ये ॲड करून घेऊया.
आणि भाजी सुकी बनवली ना अशी थोडं पाणी टाकून शिजवली ती पण खूप भारी लागते. आता मला तशी नव्हती बनव तशी नाही बनवायची मला. मी एक वेळेस बनवली होती, खूप भारी लागली होती. आता मी भाकरी बनवलेली आहे, भाकरी संग जरा पातळच भाजी लागते, तर मी थोडं त्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे, जास्त नाही करत. त्याच्यामध्ये पाणी टाकते, तुम्हाला किती बनवायची त्याच्यानुसार तुम्ही पाणी टाकायचे. आणि सुकी जर बनवली तर ती पण खूप भारी लागते. मला नाही बनवायची सुकी, म्हणजे थोडंच पाणी टाकायचं आणि व्यवस्थित आपल्याला शिजून घ्यायचे. तशी बनवली तरी पण छानच लागते आणि अशी बनवली तरी पण छानच लागते. आता मी भाकऱ्या बनवलेल्या आहे म्हणून मी जरा थोडी पाणी टाकलेलं आहे. मला पण घट्टच ठेवायची, कारण की आज घट्टच बनवणार आहे मी, जास्त नाही, थोडीच. परत पाणी टाकते त्याच्यामध्ये, थोडी जरा जास्तच घट्ट वाटायला लागली. आणि मस्त आपल्याला आता उकळी काढून घेऊया व्यवस्थित, झाकण ठेवायची काही गरजच नाही आहे. आता मीठ पण टाकलेलं आहे, थोडी मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते वरतून आणि मस्त उकळी काढून घ्यायची. आता आपल्याला मस्त अंड्याची कढी म्हणू शकता आणि बैदा कढी म्हणू शकता, अंड्याची भाजी म्हणू शकता आणि खूप भारी लागते. अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा. संडे स्पेशल आज आम्ही बनवलेलं आहे अंडा कढी. चला आता भाजीला आपल्या उकळा एक उकळी काढून घेऊया आपल्या भाजीला. बघू शकता मस्त आपल्या भाजीला उकळी काढून घेतली आणि मला अशीच बनवायची होती म्हणून मी थोडी घट्टच बनवली. चला बघू शकता आपली मस्त अंड्याची भाजी म्हणू शकता, बैदा कढी पण म्हणू शकता, रेडी झाली. जर माझ्या रेसिपी जर आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईबर करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. अशाच भेटूया नवनवीन रेसिपीमध्ये. चॅनलला सबस्क्रायबर केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्रायबर करा आणि सरळ आणि सोप्या आपल्या चॅनलवरती रेसिपी रेसिपी येत आहेत. चला भेटूया अशाच दुसऱ्या रेसिपीमध्ये. बाय.